नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वैजापूर तालुक्यातील मराठवाड्याचे प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या तलवाडा येथे प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नांनी मंजूर झालेल्या बहुचर्चित शूर बंगला ते जिल्हा बॉर्डर नांदगाव रामार सव्वीस रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण एकशे वीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचे कामाचा भूमिपूजन सोहळा, आमदार चषक ट्रॉफीचे बक्षीस वितरण सोहळा, तलवाडा नागरिकांचा भव्य सत्कार सोहळा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मंत्री संजय शिरसाट, आमदार रमेश बोरनारे सर, आमदार संजनाताई जाधव, आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, माजी राजेंद्र जंजाळ, संजय पाटील निकम, साबीरभाई, राजीव डोंगरे, अभय दादा चिकटगावकर सभापती, रामहरी जाधव रा, रा सभापती, बागीनाथ मगर, राजेंद्र शूर बंगला नांदगाव मागील गती आज एकशे वीस कोटी एकोणनव्वद लाख निधीतून होणार सिमेंट कॉन्क्रीटची सुरुवात.
एक अभ्यासू म्हणून नवीन नवीन संकल्पना मांडण्याचं सिंचनाच्या बाबतीमध्ये यावेळेस माझं धोरण आहे. आणि मला वाटतं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी पंधरा मिनिटं त्यावरती चर्चा केली सिंचनावरती. आणि म्हणून सिंचनाचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. बाकीच्या गोष्टीवरती काही चर्चा करण्याची गरज नाही, परंतु गावकऱ्यांनी आजूबाजूचे सर्व पदाधिकारी सर्वांचं नाव मी त्या ठिकाणी घेऊ शकलो नाही, परंतु.
चार पाच कागद घेऊन जाऊन सह्या कधी घ्यायचा मलाच कळत नव्हतं. अरे बोलणारे काय नाही नाही तालुक्याचा छोटासा प्रश्न होता, लय लोक मागा लागले होते, सरांचा थोडा सहाय्य घेतला. अरे म्हणजे पान तर दाखव. नाही नाही भाऊ थोडंसंच आहे. अरे चार पानाचं लेटर म्हणजे त्याच्यावर सर्व त्या निधीची ना कामाची नावं आणि पाचव्या पानावर तो सही घ्यायचा. आज मला कळालं अडीचशे अडीच हजार कोटी तीन हजार कोटी या तालुक्यात आणले. आता याला डीपीडीसी मधून कशाला पैसे द्यायचे बरं? ते सात मीटरचा म्हणजे जवळपास एकवीस फुटाचा. अरे एकदा हा रस्ता झाला तर कमी पंचवीस वर्ष त्या रस्त्यावर खड्डा पडणार नाही, इतका चांगला रस्ता या ठिकाणी तयार होणार आहे. आशीर्वाद देणार नाही तर काय करणार? परंतु मी बोलणाऱ्यांना जेव्हा केव्हा पाहिलं, पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आला, मी म्हणलं याला काही कळत नाही, मास्तर असलेला माणूस आहे हा, याला हळूहळू आपण घेऊन जाऊ. तो माझ्याही पुढे कधी गेला मलाच कळालं नाही.
मी त्या शिंदे साहेबाच्या बाजूला उभं राहिलो,
पूर्ण वेळेसाठी शुभेच्छा दिल्या.
नाही ते ठेवलं असं नको व्हायला. मला वाटलं आता माझा सत्कार करतोय मंत्री झाला म्हणून, तर लगेच पालकमंत्री म्हणून तर एवढी यादी देऊन टाकली, विचारता सोय नाही. अरे सगळ्या डीपीडीसी तुम्ही चालवा, मला चिंता नाही त्याची. पर्सेंटेज घ्यायला तर माझ्या माणसाचे तर कलेक्टर ऑफिसमध्ये बसणार नाहीत, मला त्याची गरज नाही. आणि संजयना बिलकुल चिंता करू नको, तुझ्या तुझ्याकडे तर स्पेशल नजर आहे माझी. पाडायचं म्हणतो, एक को गिरा तो दुसरे को गिराएंगे. अरे असे स्वप्न पाहणारे लय गेले. औरंगजेबाची कबर आपल्याकडे झाली.
आपल्याला या ठिकाणी सांगेल आणि बोरनारे सरांची पण तशी इच्छा आहे की मला कमी मिळालं तर चालतं, पण ताईला जास्त मिळालं पाहिजे. कारण मी दोन कॅबिनेट मीटिंग जेव्हा झाल्या तेव्हा मी सरांसोबतच होते. सरांनी अक्षरशः एका मुलीप्रमाणे की ताई तुम्ही या मंत्र्यांना भेटा, इथे चला तिथे चला, मी नवीन असल्यामुळे आणि मी अक्षरशः सरांचा हात धरून सरांच्या मागे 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 असते की जसं सरांनी वैजापूर तालुक्यात मिळवलं तसं मी सुद्धा कन्नड तालुक्यात मिळवलं पाहिजे. आणि निश्चित यांचे सगळ्यांचे आशीर्वाद जरा माझ्या पाठीशी असले तर मी सुद्धा माझ्या कन्नड जर आपल्या तालुक्याच्या जेव्हा बातम्या येतात आणि आपल्या तालुक्याच्या निधीचा जेव्हा आकडा येतो तर खरंच आम्हाला आश्चर्य वाटतं की ही गोष्ट कशी घडू शकते. त्याच्यामुळे खरंच तुम्ही सगळेजण वैजापूरवासी खूप नशीबवान आहात की जसं आत्ताच माझ्या अगोदरच्या बोल यांनी वक्त्यांनी सांगितलं, आपण लोकांचे कामं करणारा जर खरा आमदार कोण असेल तर खरंच मी म्हणेल की आदरणीय बोरनारे सर आहेत. मला खरंच खूप आदर्श आहे त्यांचा आणि त्यांचा.
आपलं लक्ष वेधित असताना अत्यंत ज्वलंत असा प्रश्न जो सर्व शेतकऱ्यांना भेडसावतो तो म्हणजे हरिण आणि हरिणमुळं जी बछड्याची म्हणजे बिबट्याची जी दहशत सर्व शेतकऱ्यावर बसली आणि प्रामुख्यानं आपण गंगथडी भागात असेल आणि डोंगरथडी भागात तर एक मृत्यू झाला, त्याचे पंचवीस लक्ष रुपये आपण आत्ता अदा केले आणि त्या मुलीला जखमी करून तिला एक लक्ष रुपये दिले. म्हणून यासाठी बंदोबस्त होण्यासाठी प्रामुख्यानं हरिण काळवीट प्रकल्प जो आहे तो झाल्याशिवाय बिबट्याचा वावर कमी होणार नाही, ही मागणी निश्चित या परिसराच्या वतीनं नव्हे तर सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला करतो आणि काळवीट प्रकल्प आपण निश्चित मार्गी लावायला अशी विनंती करतो. आणि यानंतर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय बोरनारे सर यांना अशी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं आणि.